नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्राच्या जलसंपत्तीचे आधारस्तंभ असलेल्या पाच मोठ्या धरणांची माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आपल्या या जलप्रवासाला. आपल्या यादीतील पहिलं नाव आहे कोयना धरण. हे सातारा जिल्ह्यात वसलेलं असून महाराष्ट्रातील सर्वात मोठं धरण आहे. याची स्थापना एकोणीसशे चौसष्ट साली झाली. याची उंची एकशे तीन पॉईंट दोन मीटर तर लांबी आठशे आठ मीटर इतकी आहे. हे धरण कोयना नदीवर बांधण्यात आलं आहे. महाराष्ट्राची विद्युत निर्मिती केंद्र म्हणून ओळखले जाते. यामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा होतो, ज्याचा उपयोग सिंचन, पिण्याच्या पाण्यासाठी आणि वीज निर्मितीसाठी होतो. नंबर दोनवर आहे उजनी धरण. हे सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीवर बांधण्यात आलं आहे. याची स्थापना एकोणीसशे ऐंशी साली झाली. याची उंची छप्पन्न मीटर तर लांबी दोन हजार पाचशे चौतीस मीटर इतकी आहे. हे धरण सोलापूर, पुणे आणि आसपासच्या भागांसाठी पिण्याचं पाणी पुरवतं. याशिवाय जलाशय परिसरात पक्षी निरीक्षणासाठी पर्यटकांची मोठी गर्दी असते. नंबर तीन, जायकवाडी धरण. जायकवाडी धरण हे गोदावरी नदीवर औरंगाबाद जिल्ह्यात वसलेलं आहे. याची स्थापना एकोणीसशे शहात्तर साली झाली. याची उंची बेचाळीस मीटर तर लांबी नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मीटर इतकी आहे. हे धरण मराठवाडा भागातील सिंचनासाठी महत्त्वाचं आहे. नाथसागर जलाशय परिसरातील जैवविविधता पर्यटकांना आकर्षित करते. नंबर चार, भातसा धरण. ठाणे जिल्ह्यात असलेलं भातसा धरण मुंबई आणि आसपासच्या भागांना पाणीपुरवठा करण्यासाठी महत्त्वाचं आहे. याची स्थापना एकोणीसशे त्र्याऐंशी साली झाली. याची उंची अठ्ठ्याऐंशी मीटर तर लांबी नऊशे त्रेसष्ट मीटर इतकी आहे. भातसा नदीवर वसलेलं हे धरण मुंबईच्या पाणीपुरवठ्याचं मुख्य स्रोत आहे. नंबर पाच, इसापूर धरण. हे यवतमाळ आणि नांदेड जिल्ह्याच्या सीमारेषेवर पेनगंगा नदीवर वसलेलं आहे. याची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी साली झाली. याची उंची सत्तावन्न मीटर तर लांबी चार हजार एकशे पंचवीस मीटर इतकी आहे. यामुळे विदर्भातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी मोठा आधार मिळतो. तर ही होती महाराष्ट्रातील पाच मोठी धरणे. ही धरणे केवळ जलसंपत्तीचा स्रोत नाहीत, तर ती आपल्या अर्थव्यवस्थेचा आणि पर्यावरणाचा आधार आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.